बुलढाणा जिल्ह्यातल्या अठरा गावातील जिल्हा परिषद हायस्कूलमधील शिक्षकांची पदे भरण्यासाठी व इतर शैक्षणिक सुविधा पुरविण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये शाळा भरविली होती. या आंदोलनामध्ये सहभागी पालकांवर जिल्हा परिषद प्रशासनाने गुन्हे दाखल केले होते. या कार्यवाहीच्या निषेधार्थ पाच ऑगस्ट रोजी गावकऱ्यांच्या वतीने माटरगाव बंदची हाक देण्यात आली होती, म्हणून माटरगाव कडकडीत बंद ठेवण्यात आले. जिल्हा परिषद हायस्कूलमधील आठ शिक्षकांची पदे रिक्त असल्याने नवीन सत्राला सुरुवात झाल्यापासून तासिका आणि नियमित सुरू होत्या. यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान झाले. याबरोबरच शाळेमध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून आवश्यक त्या शैक्षणिक सुविधा पुरविण्यात न आल्याने विद्यार्थ्यांचा शिक्षकांनाही त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भामध्ये पालकांनी शांततामय मार्गाने निवेदन देऊन न्याय मिळविण्याचा प्रयत्न केला. मात्र पालकांच्या मागणीकडे जिल्हा परिषद प्रशासनाकडून वारंवार दुर्लक्ष करण्यात आल्याने पालकांनी आक्रमक पवित्रा घेत विद्यार्थ्यांचा थेट जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आंदोलन केलं. तरी देखील अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा करण्याचेही सौजन्य दाखविले नाही. यामुळे काही पालकांनी शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सरळ भेट देऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला. यानंतर मागण्या मंजूर करण्यात आल्या. मात्र शिक्षण अधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अकरा पालकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये जिल्हा परिषद प्रशासनाकडून रोष व्यक्त करण्यात आला आहे. या कार्यवाहीचा निषेध नोंदविण्यासाठी माटरगाव बंदचा निर्णय घेण्यात आला आहे.
जे दोन तारखेला जिल्हा बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये पालक लोक शिक्षक मागायला गेले असता पालकावर जे जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्रशासन जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घेण्यासाठी माटरगाव बुद्रुक हे सर्व गावकऱ्यांनी व सर्व पक्षाकडून जे माटरगाव स्वयंपूर्ण बंद ठेवलं त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो. तसेच अश अशा घटना जर घडत असतील, जर न्याय मागायसाठी जर विद्यार्थी पालक जात असतील व त्याच्यावर जर गुन्हे दाखल केले असतील तर या पालकांनी कोणाकडे जावं, शासनाकडे जावं की कोणाकडे जावं असा संभ्रम निर्माण होत आहे. असे खोटे गुन्हे दाखल करून एक दडपशाहीचा प्रकार हा चाललेला आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी वर प्रशासकीय माध्यमातूनसुद्धा वरच्या मंडळींनी याचा हस्तक्षेप करून काहीतरी मध्यस्थी करून याविषयी गुन्हे खारिज केले पाहिजे असं सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी आपला सांगतो. तसेच यापुढे जर गुन्हे दाखल झाले खारिज केले नाही, यापुढे दुसरा दुसरा आंदोलन पवित्र आम्ही शांतता मार्गानं महात्मा गांधी मार्गानं पुढे अवलंबू असं मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला सांगत आहे. तरी याचा काहीतरी निर्णय करून प्रशासनाने हे गुन्हे मागे घेण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे अशी मी विनंती करतो.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.